narendra modi सरकारमधील सर्वात कार्यक्षम मंत्री म्हणून Nitin Gadkari यांचं नाव घेतलं जातं. त्यांच्या कामाचे कौतुक सर्वपक्षीय नेते करत असतात. राजकारणात गडकरी यांना फारसे विरोधक नाहीतच असंही म्हटलं जातं. सर्वांना सोबत घेऊन काम करण्याची त्यांची पद्धत त्यांना इतर नेत्यांपेक्षा वेगळी बनवते. Nitin Gadkari यांनी मागील दहा वर्षात निरनिराळ्या विकास कामांच्या माध्यमातून नागपूरचा चेहरा मोहरा बदललेला आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या नागपूरमधील वर्चस्वामुळे गडकरींना मानणारा मोठा मतदार वर्ग या भागात आहे. असंही असलं तरी भाजपच्या पहिल्या फळीतील नेते असलेल्या गडकरींना यंदाची लोकसभा निवडणूक जड जाईल असं बोललं जात आहे. भाजपसाठी राज्यातील सर्वात सुरक्षित मतदारसंघ म्हणून ओळख असलेल्या नागपुरातच काँग्रेस भाजपला धूळ चारू शकतं असंही सांगितलं जात आहे. गडकरींना होम पिचवरच काँग्रेस खिंडीत गाठू शकतं का? गडकरींचा खरंच पराभव होऊ शकतो का? नागपुरात काँग्रेस काय खेळी करणार? कुणबी जातीच्या Vikas Thakare यांना उमेदवारी देऊन गडकरींना धोबीपछाड देण्याची काँग्रेसचा हा डाव यशस्वी होईल का? त्यासाठी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Nana Patole कशी व्यूहरचना तयार करणार? वंचित आघाडीचा पाठिंबा काँग्रेसला किती फायद्याचा ठरणार? या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी तेजश्री आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. नागपूर या शहराची ओळख दीक्षाभूमी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्य कार्यालय आणि संत्री या तीन गोष्टींमुळे लोकांना आहे. मात्र निवडणूक काळात या ओळखी काहीशा मागे पडतात. त्यावेळी कुठल्या पक्षाचा, कुठल्या जातीचा आणि कोण उमेदवार आहे यावरच सगळ्या चर्चांचा फोकस असतो. दोन हजार चोवीसच्या लोकसभेसाठी नागपूरमधील लढत ही भाजपचे Nitin Gadkari विरुद्ध काँग्रेसचे Vikas Thakare अशी थेट आहे. दोन हजार चौदा पर्यंत नागपुरात फक्त काँग्रेसचं नाणं चालायचं. पहिल्या लोकसभेपासून ते दोन हजार चौदा सालापर्यंत नागपुरात फक्त काँग्रेसचाच खासदार निवडून आलाय. अपवाद फक्त एकोणीसशे ऐंशी ला अपक्ष जिंकलेले धोटे आणि एकोणीसशे शहाण्णव ला भाजपच्या पुरोहित यांचा. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून सलग चार वेळा हाताच्या पंजावर निवडणूक जिंकलेल्या मुत्तेमवार यांचा पराभव करून Nitin Gadkari नागपुरातून भाजपच्या चिन्हावर दिल्लीला गेले. दोन हजार एकोणीस साली सुद्धा गडकरींनी नागपुरात आपला वट कायम ठेवला. आता दोन हजार चोवीसच्या लोकसभेला सुद्धा आपल्याला प्रचार करण्याची गरज नाही असं कालपरवापर्यंत म्हणणाऱ्या गडकरींना काँग्रेसनं मात्र मेटाकुटीला आणलंय. जातीय समीकरण जुळवून कुणबी जातीचा उमेदवार रिंगणात उतरवून काँग्रेसनं आपला डाव बरोबर टाकलाय. Nitin Gadkari यंदा निवडणूक हरू शकतात अशी चर्चा होण्यामागे कोणती कारण आहेत ते आता आपण पाहूयात. याचं पहिलं कारण असं, मतदारसंघातील कुणबी जातीचं वर्चस्व.
Vikas Thakare यांचं कुणबी असणं भाजपसाठी आणि पर्यायानं Nitin Gadkari यांना तोट्याचं ठरू शकतं. नागपूरमध्ये कुणबी समाजाची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. तसं पाहिलं तर पश्चिम आणि पूर्व विदर्भ हा संपूर्ण बेल्ट कुणबी समाजाच्या वर्चस्वाचा भाग आहे. नागपूर शहरातही कुणबी समाजाची लोकसंख्या सहा लाख आहे. त्यामुळे हीच गोष्ट विचारात घेऊन नानाभाऊ पटोले यांनी Nitin Gadkari ंच्या विरोधात जोरदार फिल्डिंग लावलेली दिसत आहे. दुसरं महत्वाचं कारण म्हणजे या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीने काँग्रेसच्या Vikas Thakare यांना पाठिंबा दिलेला आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत वंचितनं बऱ्याच ठिकाणी उमेदवार दिल्याने काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला मतविभाजनाचा फटका बसला होता. यावेळी ती चूक काँग्रेस आणि वंचित दोघांनीही सुधारलेली आहे. राहुल गांधी यांच्या भारत जोडो न्याय यात्रेच्या समारोपावेळी प्रकाश आंबेडकर मुंबईत उपस्थित होते. त्यानंतर दोनच दिवसांनी महाराष्ट्रातील लोकसभेच्या सात जागांवर वंचित काँग्रेसला मदत करेल असा शब्द प्रकाश आंबेडकर यांनी दिला. नागपूर लोकसभेची जागा त्यापैकीच एक. वंचित आघाडी पक्षामागे दलित व मुस्लिम समाजाची मोठी वोट बँक आहे. प्रकाश आंबेडकरांना मानणारा मोठा जनसमुदाय आहे. याच समीकरणाचा फायदा Vikas Thakare यांना होऊ शकतो. गडकरींना अडचण होईल असं तिसरं कारण म्हणजे त्यांचा मतदारसंघात असलेला कमी जनसंपर्क. रस्ते व हवाई वाहतूक तसेच जहाज बांधणी हे महत्वाचे कॅबिनेट मंत्रिपद असलेल्या गडकरी यांना स्वतःच्या मतदारसंघात मागील पाच वर्षात म्हणावा तितका वेळ देता आलेला नाहीये. मतदारसंघातील नागरिकांशी त्यांचा थेट संपर्क कमी आहे. मतदारसंघातील महत्वाचे प्रश्न कोणाकडे मांडायचे ही अडचण नागरिकांना उद्भवत आहे. यामुळेच शहरातील मध्यम वर्ग तसेच सुशिक्षित तरुण हे Nitin Gadkari ंवर नाराज आहेत. या नाराजीचा फटका त्यांना येत्या निवडणुकीत बसू शकतो. यातील चौथं आणि महत्वाचं कारण आहे ते म्हणजे Nana Patole यांची भूमिका. Nana Patole हे कुणबी समाजाचे विदर्भातील मोठे नेते. सध्या ते काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत. कुणबी समाजात त्यांना महत्वाचं स्थान आहे. भाजपच्या एक अधिकारीशाही नेतृत्वाला अंगावर घेण्याची, प्रसंगी लाथाडण्याची भूमिका Nana Patole यांनी मागील काही वर्षात पार पाडली आहे. भारत जोडो यात्रेच्या निमित्ताने राहुल गांधींच्या कायम सोबत राहून त्यांनी पक्षातील स्वतःचं वजनही वाढवलंय. या वजनाचा फायदा विदर्भातील ठाकरे यांच्या उमेदवारीला नक्कीच होऊ शकतो. बाकी तुम्हाला काय वाटतंय, नागपूर लोकसभेत काय होईल? Nitin Gadkari ंना Vikas Thakare जड जातील का? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आमच्या hello maharashtra यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.